नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral News आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral News channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप 10 हेडलाईन्स.
शरद पवार यांच्यासमोर नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यात शाब्दिक चकमक, पवारांना करावी लागली मध्यस्थी. पुन्हा एकदा राजकीय धुरळा उडणार. नायक 2 प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला, मुख्यमंत्री म्हणून अनिल कपूरची वर्णी लागणार. मवि वंचित चर्चासोबत दारे बंद, 3 जागा स्वीकारण्यास आंबेडकर यांचा नकार. पुण्यात मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यात काटेकी टक्कर, पुणेकरांची पसंती कुणाला लवकरच कळणार. उदयनराजे यांनी दिल्लीत ठोकला तळ, अमित शहांची आज घेणार बैठक, सातारा लोकसभेसाठी लागले जिल्ह्याचे लक्ष. प्रणिती शिंदे यांच्या कारवर भाजप समर्थकांकडून हल्ला, सरकोली गावात. माझ्या गाडीवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केला आहे. गुरुवारी रात्री हा प्रकार घडल्याने त्यांनी सांगितलं. माढा लोकसभेबाबत 4-8 दिवसात निर्णय जाहीर करणार, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे प्रतिपादन. उजनीचे पाणी आज बंदरात पोहोचले, सोलापूरकरांची 2 महिन्याची चिंता मिटली. माढा तालुक्यातील वाळू माफियांनी केले कुर्डवाडीतील प्रांत अधिकाऱ्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न. महाविकास आघाडीचे वंचितसोबत बिनसले, केसीआर यांचा प्रकाश आंबेडकरांना मैत्रीचा हात.